चला तर मित्रांनो, आज आपण इंग्लिशमध्ये आपले आवडते छंद आणि रस कसे सांगायचे ते शिकूया. डॉट मला आवडते हे इंग्लिशमध्ये I love असे म्हणतात. Dot I love reading books. तुमचा आवडता छंद इथे लिहा. जर तुम्हाला एखाद्या गोष्टीत रस असेल तर मी रस घेतो म्हणजे I am interested in. Dot I am interested in wildlife photography. तुम्हाला कशात रस आहे ते लिहा. डॉट माझा आवडता छंद सांगण्यासाठी माय फेवरेट हॉबी वापरा. Dot my favourite hobby is oil painting. आता तुम्ही तुमचा आवडता छंद सांगा. डॉट माझ्या फावल्या वेळेत हे इन my spare time असे म्हणतात. In my spare time I love gardening. तुम्ही फावल्या वेळेत काय करता? नवीन छंद शिकत असाल तर मी शिकत आहे म्हणजे I am learning. I am learning how to cook Italian food. तुम्ही काय शिकत आहात? तर मित्रांनो, आता तुम्ही इंग्लिशमध्ये तुमचे छंद आणि रस सहजपणे सांगू शकता. पुढील व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.